हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवूयात व्हेज बर्गर. आधी आपण पॅटी बनवून घेऊयात. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन उकडलेले बटाटे मी इथे मॅश करून घेतलेले आहेत, बारीक चिरलेला गाजर, फ्रोझन मटार घेतलेत मी इथे, बारीक चिरलेली ढबू मिरची, लाल तिखट, हिरवी मिरची, मीठ, चाट मसाला, आलं लसूण पेस्ट आणि गरम मसाला. आता इथे मी पोहे अर्धी वाटी भिजवून घेतलेले आहेत, हे भिजवलेले पोहे आहेत आणि चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो लागणार आहे. चला तर मग आपण त्याचं स्टफिंग बनवूयात. तेल घेतलेलं आहे मी पॅनमध्ये, त्याच्यात मी मिरची घालणार आहे. त्याच्यानंतर ढबू मिरची घालूयात, गाजर, हे सगळं छान हलवून घेऊयात. एक मिनिटभर परतून घेतलं की यात बाकीचं सगळं भाज्या घालूयात. मटार मिक्स करून घेऊयात सगळं. आता आलं लसूण पेस्ट घालणार आहे मी, मीठ घालूया, लाल तिखट, चाट मसाला, गरम मसाला आणि बटाटा, याच्यासोबतच पोहे. हे सगळं छान आपण एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त नाही शिजवायचं आहे ह्याला, कारण हे आपण पॅटीमध्ये तळणार आहोत. हे सगळं छान एकजीव झालं की बाजूला ठेवून देऊयात. आता यात मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं स्लरी करून घेणार आहे, ज्याच्यात आपण पॅटी बुडवून तळणार आहोत. तिथे मी एक चमचा मैदा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन मीठ थोडंसं घालून पाणी घालून याची पेस्ट करून घेतलेली आहे. छान एकजीव करून घेऊयात, यात गाठी नाही राहिल्या पाहिजे. आता हे बाजूला ठेवून घेऊयात आणि आपण पॅटी तयार करून घेऊयात. हे सगळं स्टफिंग थंड झालं की मॅशरनी मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पॅटीज बनवायला सोपं जाईल. मी पॅटीज बनवून घेतलेल्या आहेत अशा आकाराच्या. आता मी या पॅटीज कॉर्नफ्लॉवर आणि मैद्यामध्ये डीप करणार आहे छान. आणि इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, बारीक केलेला आहे ब्रेड मिक्सरला, त्याच्यात छान कोट करून घ्यायचा आहे सगळीकडून व्यवस्थित. अशाच पद्धतीने मी सगळ्या पॅटीज तयार करून घेणार आहे आणि मग आपण तळायला घेणार आहोत.
मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि यात आपण आता तेल चांगलं गरम झालं की यात आपण पॅटी सोडणार आहोत. मीडियम गॅसवरती तळायचं आहे. पॅटी आपली तळून झालेली आहे, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, छान क्रिस्पी झालेली आहे. बाजूला काढून घेऊयात. आता आपण सॉस तयार करून घेऊयात. याच्यासाठी मी बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये मी इथे एक चमचा तंदूर मेयोनीज घेतलेला आहे, एक चमचा साधा मेयोनीज घेतलेला आहे. आपला टोमॅटो केचप ॲड करूयात, मिक्स करूयात. याच्यात चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो घालूयात. हे बाजारात तुम्हाला बर्गर मेयोनीज म्हणून सेपरेट मिळतं, जर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तयार करून घेऊ शकता. बन आपण भाजून घ्यायचं घ्यायचा आहे, बर्गर बन आहे तो भाजून झालेला आहे. आता आपण बर्गर तयार करायला घेऊयात. सॉस लावून घ्यायचा आहे सगळीकडून छान. त्याच्यासोबतच मी इथे टोमॅटो घालणार आहे. हे सगळं जे भाज्या आपण घालणार आहे, टोमॅटो किंवा कांदा, हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार घालू शकता. कांदा घालूयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोबीही घालू शकता. आता याच्यावरती मी पॅटी ठेवणार आहे आणि मस्त ह्याच्यावरती चीज स्लाइस ठेवायचा आहे. याच्यात तुम्ही तुम्हाला आवडीनुसार बाकीचं अजून काही घालायचं असेल तर घालू शकता. आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे. आपला बर्गर तयार आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.